कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरज येथील ब्रिटिशकालीन धरणाच्या परिसरामध्ये लोटे MIDCतील काही कंपन्यांमधील राख आणि केमिकलचा घनकचरा टाकल्याचं प्रकरण आता अधिक चिघळलं आहे. या धरणाचे पाणी दूषित झाल्यास खेड शहरातील नागरिकांच्या जीवाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून खेडचे माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी बोरज धरणाला भेट दिली आहे. तसेच ज्या ठिकाणी केमिकलचा घनकचरा आणि राख पसरवून त्यावर माती टाकली आहे त्या ठिकाणची देखील पाहणी त्यांनी केली. या गंभीर प्रकाराची दखल तात्काळ घेऊन संबंधित राख आणि केमिकलचा घनकचरा टाकणाऱ्यांवर आणि त्या कंपनी व्यवस्थापकावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच या संदर्भात आपण पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांची प्रत्यक्ष भेट घेणार असल्याचं देखील वैभव खेडेकर यांनी सांगितलं आहे.
मी आज खेड नगरपालिकेला पाणी पुरवठा करणारं हे जे बोरज धरण आहे या धरणाच्या इथे मी आलोय. आणि मी येण्यामागचं कारण असं आहे, मी नगराध्यक्ष असताना खूप वेळा ह्या धरणामध्ये आलोय. इथला गाळ मी काढलेला आहे. हे धरण सुस्थितीत व्हावं म्हणून याची डागडुजी देखील केलेली आहे. एक 10 वर्षापूर्वी याच धरणामध्ये लोटे MIDC मधला केमिकलचा टँकर धुतला गेला होता आणि त्याचं पाणी ह्या धरणामध्ये आलं होतं. परंतु त्यावेळेच्या आमच्या व्हॉलमनच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी तो वॉल बंद केला आणि खेड शहर वाचवलं त्यांनी. तर त्याच वेळेला बरेचसे लोक मृत्युमुखी पडले असते. काही तशीच परिस्थिती आज या बोरज धरणाच्या परिसरामध्ये होताना दिसते आहे. मी आज 2-3 ठिकाणी स्पॉटची व्हिजिट केली. लोटे MIDC मधला जो वेस्टेज कचरा आहे, राख आहे आणि या राखेच्या माध्यमातून जे घडलेलं राजकारण आहे ते मी या ठिकाणी पाहिलं. या धरणाच्या प्रवाहामध्ये ही राख आणून टाकलेली आहे, त्याखाली केमिकल गाडलेलं आहे. मला वाटतं इथल्या MIDCचे जे मालक आहेत किंवा कंपनीचे मालक आहेत ते तिथलं जे वेस्टेज आहे हे कमी खर्चात विल्हेवाट लावावी यासाठी इथल्या स्थानिकांना धरून अशा निर्जन ठिकाणी त्याचं विल्हेवाट लावली जाते आणि त्यांना कुणाची भीती राहिलेली नाहीये. MPCBची राहिलेली नाहीये. प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, त्याचे मंत्री असतील किंवा अधिकारी यांची कोणाचीच भीती राहिलेली नाही. आणायचा स्लज इथे गाडायचा आणि मग त्यातनं जे काही दुष्परिणाम होतील त्याला हे सगळे जबाबदार राहतील अशी परिस्थिती आहे. मी एक खेडचा सजग नागरिक, मी नगराध्यक्ष राहिलेलो आहे आणि म्हणून मी पाहायला आलेलो आहे. आता ह्या धरणामध्ये पाणी नाही आहे, परंतु एक महिन्यावरती पावसाळा आलेला आहे. कालांतराने हेच पाणी आमच्या नगरपालिकेमध्ये जाणार आहे. अतिशय घातक रसायन याच्यामध्ये टाकले गेलेलं असा इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे आणि ती वस्तुस्थिती खरी आहे असं मला या ठिकाणी वाटते. खरं तर ही सगळी गंभीर बाब आहे. इथल्या MPCB नमुने घेतलेले आहेत एक महिन्यापूर्वी, परंतु आज तक त्याचं काय झालं मला माहीत नाही. आणि म्हणून इथलं सुस्तावलेलं प्रशासन यासाठी दाद मागण्यासाठी MPCBचे अध्यक्ष आहेत आमचे खेडचे सुपुत्र सिद्धेशजी कदम यांच्याबरोबर मी भेट घेणार आहे. खेड नगर शहराचा हा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या देखील मी भेट घेणार आहे. या MIDC मध्ये बेजबाबदार जे मालक आहेत त्यांची ही जी काही अशा पद्धतीची जी काही इथली मोगलशाही आहे ही खपवून घेणार नाही. आज या धरणामधलं पाणी पावसाने सायपांनी नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये जाईल आणि अनेक लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतं सिद्धेशजी कदम हे सजग आहेत, माझ्यासारखेच एक उमदा तरुण आहे आणि मला वाटतं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली, संबंधित कारखान्यावरती आणि संबंधित ज्या व्यक्तींनी काही ही केलेली परिस्थिती आहे त्याच्यावर कार्यवाही करतील असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये याच्यावर जर कारवाई केली नाही, याच्यावरती काही जर प्रशासनाने दंडक उचलली नाही तर निश्चित मी या ठिकाणी पुढे आंदोलनाचा मार्ग या ठिकाणी उचलीन.